सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.
अजून एक सर प्लीज बसा. अजून एक महत्त्वाचा सन्मान. खरं तर माझे वडील गिरणी कामगार, ज्या गिरणी कामगारांनी संपूर्ण महाराष्ट्राला वस्त्र पुरवली, आज ऐन उमेदीच्या काळात त्या गिरणी कामगारांना घरात बसावं लागलं, मुंबई सोडून गावाकडे यावं लागलं. अशा परिस्थितीत आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवलं. माझी बहीण जी बघत येते ती माझी सख्खी बहीण, आम्हा दोन्ही भावंडांना शिकवलं, संस्कार दिले आई वडिलांनी आणि आज या मंचापर्यंत पोहोचवलं. आज आम्हा गिरणी कामगारांचं नेतृत्व करणाऱ्या सौ रश्मिताई लुडबे मॅडम या ठिकाणी आल्यात. मॅडम, मी आपल्याला विनंती करतो आपण मंचावर यावं. खरं तर रश्मिताई आम्हा गिरणी कामगारांसाठी लढा देत आहेत. वेळ म्हणजे कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता प्रत्येक वेळी गिरणी कामगारांसाठी धावून जाणारं हे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे ताई, आपला सन्मान कोकणशाहीच्या मंचावरती होतोय. मी सन्माननीय नगराध्यक्षा मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी रश्मिताईंचा सन्मान करावा. ताई, धन्यवाद. अगदी थोड्याच वेळात आपण डबलबारी भजनाला सुरुवात करणार आहोत, अवघ्या पाच ते दहा मिनिटामध्ये.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.